ताज्या बातम्यांसाठी rashtrageet newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मतदानाचा व्हिडिओ व्हायरल करणाऱ्या दोघांवर गुन्हा. इचलकरंजीतील एका मतदान केंद्रावर आपण कोणत्या उमेदवाराला मतदान केलं याबाबत एका अनोळखी इसमाने व्हिडिओ चित्रीकरण करून ते इंस्टाग्रामवर प्रसिद्ध करत गोपनीयतेचा भंग केल्याने त्याच्यावर शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. तर अशाच पद्धतीने शहापूर पोलीस ठाण्यातही गुन्हा दाखल झाला आहे. खोतवाडी येथील केंद्र क्रमांक चोवीस येथे गोपनीयतेचा भंग केला म्हणून रामचंद्र शिवाजी कांबळे वय सत्तावीस राहणार खोतवाडी याच्यावर गुन्हा दाखल झाला. तर इचलकरंजीतील केंद्र क्रमांक दोनशे त्रेपन्न मधील मतदान केंद्रावर मोबाईलने आपण कोणत्या उमेदवाराला मतदान केले याचे या व्यक्तीने व्हिडिओ चित्रीकरण केले होते. याबाबत विशेष लेखापरीक्षक दादासाहेब देसाई यांनी दिलेल्या तक्रारीनुसार भारतीय दंड विधान कलम एकशे अठ्ठ्याऐंशी लोकप्रतिनिधी एक हजार नऊशे एक्कावन्न चे कलम अठ्ठावीस प्रमाणे संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल केल्याची माहिती शिवाजीनगरचे पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांनी दिली आहे.